आज डोंबिवलीमध्ये सांस्कृतिक नगरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झालं. इथे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धाकृती पुतळा एकोणीसशे शहात्तरमध्ये काही दानशूर व्यक्ती एकत्र येऊन नगरपरिषद जेव्हा होती तेव्हा बसवला होता. त्यानंतर आज त्याचं नूतनीकरण झालं. बहुप्रतीक्षित असं हे नूतनीकरण होतं. लोक लोकांची मागणी होती की या ठिकाणी मेघडंबरीसहित छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा बसावा ब बसवला पाहिजे आणि आज त्याचं अनावरण इथे झालं. मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आणि राज्य सरकारचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आज त्यांच्या फंडातून, निधीतून हा मोठा असा पूर्णाकृती पुतळा इथे बसवण्यात आला. याच्या अगोदर दोन महिन्या अगोदर गारडा सर्कलवरती देखील एक अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आला होता. आणि हळूहळू ज्या प्रकारे या कल्याण डोंबिवलीमध्ये दळणवळण व्यवस्था, कॉन्क्रीटचे रस्ते, मेट्रो, कल्याणशील रोड असेल, विविध लोकोपयोगी वास्तू असतील, त्याबरोबर आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा देखील या ठिकाणी बसवण्यात आला. आम्हाला खूप समाधान आहे. मी पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की या कल्याण डोंबिवलीला जेव्हा जेव्हा गरज लागली निधी देण्याचं काम हे पूर्णपणे राज्य सरकारच्या माध्यमाने करण्यात आलं. मी खूप खूप त्यांचा आभारी आहे.